MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
वारकरी संप्रदायाच्या भक्तिमय रंगात रंगले विवाह सोहळे. बँड डीजेऐवजी परिपाठाच्या गजरात वरात. सध्याच्या धूमधडाक्याच्या काळात लग्न म्हटले की डीजे, बँड, फटाके यांचा गजर असतो. मात्र याच पार्श्वभूमीवर एका नववधूवराने पारंपरिक वारकरी संप्रदायाच्या भक्तिरसात न्हालेल्या पद्धतीने आपला विवाह सोहळा संपन्न केला. टाकळी, पोस्ट कुंभा, तालुका मारेगाव येथील भागवतकार प्रशांत गीताताई भास्करराव क्षीरसागर यांचा विवाह प्रतिभा वैशालीताई गजाननराव फाले, राहणार बोरगाव, पोस्ट वाघोली, तालुका हिंगणघाट यांच्यासोबत पारंपरिक वारकरी पद्धतीने संपन्न झाला. प्रशांत क्षीरसागर हे कीर्तनकार असल्यामुळे आपला विवाह सोहळ्यात कोणताही डीजे किंवा बँड न लावता त्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात आणि हरिपाठाच्या भक्तिमय वातावरणात लग्नाची वरात काढली. संपूर्ण मिरवणुकीत ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात भक्तिरसात न्हालेला सोहळा पाहायला मिळाला. हा विवाह सोहळा केवळ विवाह नसून एक आध्यात्मिक आनंद सोहळा ठरला. अशा भक्तिमय विवाह सोहळ्यामधून नव्या पिढीनेही संस्कृतीचे दर्शन घेतले पाहिजे आणि सोहळ्याला भक्तिभावाचा स्पर्श देण्याचा प्रयत्न करावा, असा संदेश या विवाहाने दिला.